आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वैविध्यपूर्ण कार्यक्रमांनी आज मराठी भाषा गौरव दिन साजरा. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या देश का प्रकृती परीक्षण अभियानानं केले अभूतपूर्व पाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड. प्रत्येक बस स्थानक आणि आगारांचे तातडीनं सुरक्षा लेखापरीक्षण करावे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. तेवीसव्या पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलची नागपूर आवृत्ती उद्यापासून आणि बुलडाण्यात उद्यापासून राजमाता महोत्सव, महिला बचत गटांनी बनवलेल्या उत्पादनांची प्रदर्शन आणि विक्री. आता सविस्तर बातम्या. कविवर्य वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांची जयंती आज मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरी करण्यात येत आहे. या निमित्तानं राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कुसुमाग्रजांना अभिवादन केलं असून राज्यातल्या जनतेला मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहे. नाशिकच्या शिरवाडे वणी इथं कवितेचं गाव या उपक्रमाचं उद्घाटन आज मराठी भाषा मंत्री उदय सामंत आणि मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झालं. या ठिकाणी कुसुमाग्रजांचं साहित्य, कविता आणि अन्य थोर साहित्यिकांचं लेखन संग्रहित करण्यात आलं आहे. दरम्यान राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या स्नातकोत्तर मराठी विभागात आज विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. मराठी भाषा आणि साहित्य, सद्यस्थिती आणि आव्हानं असा विशेष व्याख्यानाचा विषय होता. यात प्रमुख वक्ते म्हणून महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य श्रीपाद अपराजित यांनी आपले विचार व्यक्त केले. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या वतीनं देखील मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. प्रोफेसर म रा जोशी यांचे मध्ययुगीन कालखंडातील मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती या विषयावर विशेष व्याख्यान संपन्न झालं. मराठी भाषेच्या गौरवार्थ आणि भाषा आणि साहित्याच्या विकासासाठी कार्यरत असणाऱ्या मान्यवरांच्या सन्मानार्थ आज मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं संध्याकाळी पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात विजेत्यांना मराठी साहित्यासाठीचे प्रतिष्ठेचे विविध पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या पुस्तक प्रकाशन उपक्रमाअंतर्गत विविध एक्कावन्न पुस्तकांचं प्रकाशनही होणार आहे. प्रयागराज इथल्या महाकुंभ म्हणजे एकतेचा महान यज्ञ असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. महाकुंभ मेळ्याच्या यशस्वी समारोपाबद्दल सामाजिक माध्यमांवरून संदेशात त्यांनी समाधान व्यक्त केलंय. महाकुंभात भाविकांची प्रचंड गर्दी हा केवळ एक विक्रम नाही, तर भारतीय संस्कृती आणि वारशाची अनेक शतकं भरभराट होत राहण्यासाठी एक मजबूत पाया रचला असल्याचं त्यांनी नमूद केलंय. एकशे चाळीस कोटी नागरिकांची श्रद्धा या उत्सवावर केंद्रित राहिली. समाजाच्या प्रत्येक वर्गातले आणि क्षेत्रातले लोक एकत्र आल्याचा आनंद पंतप्रधानांनी व्यक्त केला.
केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या देश का प्रकृती परीक्षण अभियानानं अभूतपूर्व पाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स मिळवले आहे. भारतासाठी ही एक ऐतिहासिक उपलब्धी असून समग्र आरोग्य सेवांबद्दल राष्ट्राच्या वचनबद्धतेचं आणि आयुर्वेदाला मिळत असलेल्या जागतिक मान्यतेचं प्रतीक असल्याची माहिती केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. भारतीय पारंपरिक वैद्यकीय पद्धतीसाठीच्या राष्ट्रीय आयोगानं भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या सहकार्यानं वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इथं देश का प्रकृती परीक्षण अभियानाच्या पहिल्या टप्प्याच्या यशस्वी पूर्णतेनिमित्त समारोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात या पाच पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. आगामी काळात असं परीक्षण परदेशात देखील प्रसिद्ध होईल, असं जाधव म्हणाले.
आमचा तर असा अंदाज आहे की हे सगळं ज्यावेळेस प्रचार प्रसार होईल तर बाहेरचे देश सुद्धा आपल्या देशाला मागणी करतील की आमच्या देशातल्या नागरिकांचं सुद्धा तुम्ही प्रकृती परीक्षण करून द्या. म्हणजे भविष्यामध्ये त्यांच्याकडून बी असं जर आपले याच्यावर रिसर्च झाले, आपल्या याच्यात लोकांनी त्याच्यावर अभ्यास केला, कोणी पीएचडी केल्या, तर ही मागणी सुद्धा भविष्यामध्ये येऊ शकते आणि याच्यामुळं आरोग्य क्षेत्राच्या प्रगतीला आयुर्वेदाच्या माध्यमातून एक चांगलं वळण त्या ठिकाणी मिळेल.
सर्वाधिक प्रतिज्ञा, डिजिटल प्रमाणपत्र दाखवत असलेल्या लोकांचा सर्वात मोठा ऑनलाईन फोटो अल्बम आणि सर्वात मोठा ऑनलाईन व्हिडिओ अल्बम अशा विविध मानकांवर हे अभियान यशस्वी ठरलं आहे. राष्ट्रीय आयुर्वेद दिनाच्या निमित्तानं या अभियानाच्या प्रारंभीची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली होती. या पहिल्या टप्प्यात एक पूर्णांक एकोणतीस कोटींहून अधिक नागरिकांचं प्रकृती परीक्षण करण्यात आलं. याच संदर्भात ॲपची निर्मिती देखील करण्यात आली आहे.
परीक्षण करने के बाद में हमने एक ऐप उनके मोबाइल में डाउनलोड किया है, जो हमने हमारे आयुष विभाग ने डेवलप किया था और उसके माध्यम से हर दो महीने में जो ऋतु चेंज होते हैं तो उसके हिसाब से उनको मैसेज दिया जाता है कि उनकी दिनचर्या कैसी होनी चाहिए, खान पान कैसा होना चाहिए, कौन से कौन से खाने में चीजों का परहेज करना चाहिए, ऐसे मैसेज जाते हैं और लोगों को स्वस्थ रखने का काम आयुष विभाग के माध्यम से होता है।
राज्यातील सर्वच बस स्थानक आणि आगारांचं तातडीनं सुरक्षा लेखा परीक्षण करण्यात यावं, तसंच बस स्थानक आणि आगारांमध्ये उभ्या ठेवण्यात येत असलेल्या निर्लेखन बसेस आणि परिवहन कार्यालयाकडून कारवाईमध्ये जप्त केलेल्या वाहनांचे पंधरा एप्रिलपर्यंत निष्कासन करण्याचे निर्देश आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. महिला प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता बस स्थानकावर असलेल्या सुरक्षा रक्षकांमध्ये महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याच्या सूचनाही मंत्री सरनाईक यांनी दिल्या. बसस्थानकांमध्ये महिला प्रवाशांच्या सुरक्षाविषयक आढावा बैठक अपर मुख्य सचिव परिवहन यांच्या दालनात घेण्यात आली. दरम्यान पुण्यात एसटी स्थानकात झालेल्या बलात्काराची जबाबदारी राज्य सरकारची आहे. महाविकास आघाडी सरकारनं शक्ती कायदा आणला होता, पण या कायद्याची अंमलबजावणी होत नाही. बलात्कार होऊन देखील अजूनही आरोपी पकडला जात नाही. यामुळे राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले आहे, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी.
विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ, सांस्कृतिक कार्य विभाग पुणे, फिल्म फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आणि मेराकी परफॉर्मिंग आर्ट्स ऑर्गनायझेशनच्या सहकार्यानं आयोजित नागपूर एडिशन तेविसावा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल उद्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता बारा राष्ट्रीय पुरस्कार विजेते पद्मभूषण जहानू बरुआ यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. प्रख्यात दिग्दर्शक आणि पिफचे संचालक डॉ जब्बार पटेल यांच्या मार्गदर्शनात हा फिल्म फेस्टिवल नागपूरमध्ये मेडिकल चौक इथल्या व्ही आर मॉल सिनेपोलिसमध्ये होणार असून या प्रसंगी पिफचे क्रिएटिव्ह हेड आणि फिल्म गुरु समर नखाते, डेप्युटी डायरेक्टर अदिती अक्कलकोटकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. उद्घाटनानंतर पोलंड इथल्या डॅमियन कोकर दिग्दर्शित अंडर the volcano हा एकशे वीस मिनिटांचा सिनेमा दाखवण्यात येणार आहे. जंगली प्राण्यांमुळे मानव आणि पाळीव प्राणी यांना धोका निर्माण होतो, तर मानव वन्यजीव संघर्षामुळे वन्यजीवांना देखील धोका निर्माण होतो. अशात मानव वन्यजीव संघर्ष टाळता यावा या उद्देशानं वन विभागाच्या नागपूर जिल्हा अंतर्गत येणाऱ्या पेंच व्याघ्र प्रकल्पांतर्गत गावाशेजारील जंगलात व्हर्च्युअल वॉल असलेले कॅमेरे लावण्यात आले आहे. याबद्दल अधिक माहिती देत आहे पेंच नागपूरचे वन परिक्षेत्र अधिकारी राहुल शिंदे.
व्हर्च्युअल वॉलमध्ये सेन्सर लागलेला आहे वरती आणि सोबत फ्लॅशर आहे. खालच्या साईडला एक पेटी आहे, त्याच्यामध्ये बॅटरीज आणि इन्व्हर्टर आहे, जे ट्वेंटी फोर सेवन ही काम करते आणि इलेक्ट्रिसिटी जनरेट ती सोलारवरच करते. तर यामध्ये सेन्सरमध्ये टायगर, लेपर्ड आणि स्लॉथ बिअर हे तीन प्राणी ती आयडेंटिफाय करते आणि याची रेंज एक आठशे ते नऊशे मीटर पर्यंतची ती याची रेंज आहे. जसा जंगलामधून या तीन प्राण्यांपैकी कुठलाही प्राणी इथं क्रॉस केला, त्यामध्ये लगेच ते सेन्सरमध्ये ते डिटेक्ट करून त्यामध्ये ज्या लोकांना आपण लॉग इन केलेलं आहे त्यांना तुरंत तो मेसेज जातो.
व्हर्च्युअल वॉलमध्ये सेन्सर लागला आहे आणि सोबतच फ्लॅशर आहे. खालच्या साईडला एक पेटी आहे, त्यामध्ये बॅटरीज आणि इन्व्हर्टर आहे. लाईटची सोय असल्यामुळे रात्रीच्या वेळेला देखील हा कॅमेरा काम करतो. बॅटरी असल्यामुळे आणि सोलरवर चार्जिंग होत असल्याने चोवीस बाय सात हा कॅमेरा काम करतो. व्हर्च्युअल वॉल असलेले कॅमेरे लावण्यात आल्यामुळे मानव वन्यजीव संघर्ष टाळता येणे शक्य झालं आहे. बुलडाणा जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी बनवलेल्या उत्कृष्ट आणि दर्जेदार उत्पादनांच्या प्रदर्शन आणि विक्रीसाठी बुलढाण्यात उद्या शुक्रवारी अठ्ठावीस फेब्रुवारीपासून राजमाता महोत्सवाला सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील उमेद या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत शहरातील जिजामाता प्रेक्षागार क्रीडा आणि व्यापारी संकुल इथं अठ्ठावीस फेब्रुवारी ते चार मार्चपर्यंत विभागीय, जिल्हा आणि मिनी सरस अंतर्गत हा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. या महोत्सवात एकशे पन्नास स्टॉलचं भव्य प्रदर्शन आणि त्याद्वारे उत्पादनांची विक्री केली जाणार आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या दुसऱ्या दिवशी विदर्भ संघाचा पहिला डाव तीनशे एकोणऐंशी धावांवर आटोपला. केरळच्या संघानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. फलंदाजीसाठी उतरलेल्या विदर्भ संघाची सुरुवात अडखळत झाली. मात्र दानिश मालेवार यानं झुंजार शतकी खेळी करत संघाचा डाव सावरला. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. वैविध्यपूर्ण कार्यक्रमांनी आज मराठी भाषा गौरव दिन साजरा आणि बुलढाण्यात उद्यापासून राजमाता महोत्सव, महिला बचत गटांनी बनवलेल्या उत्पादनांची प्रदर्शन आणि विक्री. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.